समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील शिरसवडी मोरेमळा येथील 5 वर्षाच्या चिमुरड्याला मंगळवारी सायंकाळी सर्पदंश झाला. त्याला उपचारासाठी कुटुंबियांनी वडूज येथील ग्रामीण रुग्णालय येथे आणले. मात्र उपचारापेक्षा कागदी घोडे नाचवण्यात आल्यानं जवळपास पाऊण तास तेथे गेला आणि त्यानंतर सातारला जायला सांगितले. या सर्व प्रक्रियेमध्ये चिमुरड्याची झुंज अपयशी ठरली आणि कागदोपत्री माहिती ही उपचार आणि जीवापेक्षा सरस ठरली, अशी परिस्थिती आरोग्य विभागात निर्माण झाली आहे. शिरसवडी येथील बालवाडी शिकणारा अथर्व प्रमोद कवळे हा 5 वर्षीय मुलगा घराजवळ खेळत असताना उजव्या हाताच्या बोटाला त्याला सर्पदंश झाला. त्याने घरात येऊन सांगितल्यावर त्याला कुटुंबातील सदस्यांनी तात्काळ धाव घेत वडूज येथील ग्रामीण रुग्णालय गाठले. त्यानंतर तेथे उपचाराच्या अगोदरच कागदोपत्री प्रक्रिया सुरू झाली. काय, कसे, कुठे, केव्हा अशा प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. त्या प्रश्नांचं उत्तर देत नातेवाईक बसले आणि त्यानंतर त्यांना सातारा येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे नेण्यासाठी सांगण्यात आले. सातारला नेण्यासाठी रुग्णालयाच्या आवारात रुग्णवाहिका उभी होती, मात्र त्याला चालत नव्हतं येत. त्यानंतर खाजगी गाडीने नेण्याचा कोणीतरी सल्ला दिला, मात्र खाजगी गाडीने नेल्यास तात्काळ उपचार मिळणार नाहीत म्हणून पुन्हा चालक येण्याची वाट पाहावी लागली. काही तासानंतर चालक आला, मात्र तोपर्यंत सोबत डॉक्टर पाहिजे, अन्यथा तुमचा जबाबदारीवर रुग्णाला घ्या असं चालकानं त्यांना ठणकावून सांगितलं. वडूजमधून रुग्णवाहिका निघाली. औंधमध्ये एक जण डॉक्टर बसले. या सर्व घोळात पाऊण तास गेला आणि तिथून सातारचा प्रवास सुरू झाला. सातारला पोहोचल्यानंतर या टेबलावरून त्या टेबलावर नातेवाईकांची फरफड सुरू झाली. त्यातच नेमकी स्टाफच्या कामाची शिफ्ट बदलली. तिथेही अर्धा तास असाच वाया गेला. तोपर्यंत मृत्यूशी झुंजणारा अथर्व मात्र त्याची झुंज व्यर्थ ठरली. आरोग्य विभागाच्या हलगर्जीपणामुळे असे अजून किती जीव जातील असा प्रश्न ग्रामस्थ करतायत. तर सर्पदंशानं बळी गेलेल्या कुटुंबातील नातेवाईकांनी अक्षरशः हंबरडा फोडला. यावेळी दुर्घटना घडल्यानंतर कोणत्याही वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी अथवा पदाधिकाऱ्यांनी साधी विचारपूस केली नसल्याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
आम्ही इथनं वडूजला नेलं सरकारीमध्ये, तर सरकारी आमचं पोर पुढं जायच्या आधी एक माणूस पुढं गेला, आमचा केस पेपर काढला, तर तिने असं बोलले नाही ते की बाबा ही लस इथं नाही, तुम्ही आपलं दुसरं कुठं बी हलवा, असे काय बोलले नाही ती. तिथं बाळ नेल्याच्या नंतर इकडं तिकडं तिकडं इकडं तिने करू शकले. पुन्हा अहो बाळाचा आमच्या उपाय तिथं होईल का असं आम्ही बोललो तिथं, तर तुम्ही भिवू नका, तुम्ही भिवू नका असं करत तिने एक इंजेक्शन व सलाईन डिटॉल लावून पुसून घेतलं आणि तिथनं पुन्हा म्हणले तुम्ही न्या तिकडं तिकडं, म्हणजे समजा झाल्यानंतर तिथं तास अर्धा तास तिने तिथंच मोडला. पुन्हा मग आम्ही म्हटलं आम्ही साध्या ह्यानं नेतो गाडीनं, तरी म्हटले तुमची दक्षता तिथं काय आम्ही घेणार नाही तिकडून तिथं. म्हणून आम्ही मग पुन्हा हिने तिने फोन केल्यानंतर पुन्हा डॉक्टर ते गाडीवान आले. पुन्हा तिथनं पुन्हा ॲम्ब्युलन्स तिकडं न्यायच्या ऐवजी तिने औंध मार्गी काढली गाडी. हे असं तिथनं पुन्हा एक अर्धा तास तासभर तिथं थांबवली, का तर ते डॉक्टर कोणी यायचे होते म्हणून तिथं थांबवली. आमच्या बाळाची घालमेल आम्हाला बघू वाटत नव्हती, त्याच्यामुळं आम्ही म्हणत होतो चटदिसनं ॲम्ब्युलन्स हलवा, असे विषय झाला.
लवकर लक्ष दिलं नाही, काय नाही. पोराचं माझ्या हातानं नुसतं तोंड सुचलं होतं, बघू वाटत नव्हतं. अशी अवस्था करून ठेवली. लवकर इलाज केला नाही, काय नाही, बघितलं नाही. नुसतं हातान तोंड माझ्या पोराचं सुचलं होतं, बोट काळं निळं झालं होतं. त्यांच्या हलगर्जीपणामुळं माझ्या पोराचा जीव गेला. 5-6 दिवस झाले माझं पोरगं आलं नाही जवळ. बाबू, हे बाबड्या कुठे गेलाय सोडून मम्मीला? राहिलं नाही लय दिवस. चल म्हणलं मामाकडे राहणार, कुठं राहणार म्हणायचं तू चल.
सध्या जी मोरेमाळ्यात घटना घडली ही दुःखद आहे. त्याचा आम्ही प्रशासनाकडून झालेल्या हलगर्जीपणाचा निषेध करतो. इथं कोणी एक जबाबदार व्यक्ती नसून ह्या घटनेसाठी हे जे झालेला प्रसंग आहे तो दुःखद आणि दुःख मन हेलावणारा आहे. यात डॉक्टर प्रशासनाने कितपत योग्यरित्या काळजी घेतली आणि त्या बालकास मृत्यूशी झुंजण्यासाठी कोणत्या पद्धतीने सहकार्य केलं किंवा त्या डॉक्टर प्रशासनानं त्या कुटुंबियांना कोणत्या पद्धतीने मार्गदर्शन केलं हे त्या प्रशासनाला आणि त्या डॉक्टरांनाच उचित माहीत. पण आमच्या निदर्शनास आलेलं हे असं आहे की जी गावची मंडळी गेली, जी बाळाबरोबर होती, त्या सगळ्यांना हे सगळं वेळ काढू प्रसंग वाटला आणि ह्या गोष्टीचा आम्ही सर्वजण मिळून निषेध करतो आणि डॉक्टर प्रशासनाला आम्ही या सर्व कारणास जबाबदार पकडून त्यांच्या कारभारास आम्ही सर्व ग्रामस्थांकडून एक संतप्त प्रतिक्रिया देऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई प्रशासनाने करावी आणि या डॉक्टरांवर अथवा प्रशासनासाठी आम्ही उद्या सर्व ग्रामस्थांकडून एक निवेदन देऊन त्यांचा निषेध करणार आहोत. आणि आजही तुमच्या माध्यमातून, तुमच्या रिपोर्टिंगच्या माध्यमातून मी हे सांगू शकतो, या गावातच नाही, या आजूबाजूच्या भागातसुद्धा असल्या घटना घडू नयेत यासाठी प्रशासनाने व डॉक्टर विभागाने सतर्क राहावे आणि गोरगरिबांच्या जीवांचा मूल्य हे त्यांनी जाणून इथून पुढे तरी सेवा प्रदान करण्याचं काम करावं. आणि हे झालं ह्याचा पूर्णपणे निषेध हे मोरेमळा, मुसानवाडी व आसपासच्या सर्व गावांपासून निषेध तीव्र उमटण्याचा पुढे चालून दिसून येते संकेत. त्यामुळं आज आत्ता सध्या या गोष्टीचा निषेध करून आम्ही हे आपल्याला आभार मानतो.
नमस्कार, मी प्रकाश कवळे, अथर्वचा चुलता आहे. विषय असा आहे की आम्ही ज्यावेळेस आमच्या पुतण्याला सरपंच झाला त्यावेळेस आम्ही सुरुवातीला वडूज आरोग्य केंद्रात आम्ही फोन केला तिथं की बाबा आमच्या इथं असा असा सरपंच झालेला आहे, तर आम्ही पेशंट घेऊन येऊ का? तर ते सांगितलं पेशंट घेऊन या.
पण लगेच या. आम्ही गेलो तिथं पेशंट घेऊन. तर पेशंट घेऊन जात असताना ते पेशंट घेऊन गेल्यानंतर तिथं गेल्या गेल्या सुरुवातीला काही अँटीबायोटिकचा थोडासा वापर केला गेला. तिथलं त्या ठिकाणी ज्या ठिकाणी दंश केला होता त्या ठिकाणी ब्लडिंग करण्याच्या ऐवजी ब्लडिंग केलं नाही किंवा काही नाही. आणि त्याच्यानंतर तिथल्या ज्या कोण नर्स असतील किंवा डॉक्टर असतील त्यांनी तिथं नुसतं आम्हाला एवढं सांगितलं की तर पहिले ह्या ह्या कागदावर सही करा, त्या कागदावर सही करा, त्या कागदावर सही करा, असं असं करत करत बऱ्याचसा असं म्हणजे जवळजवळ अर्धा ते पाऊण तासाचा वेळ त्या ठिकाणी निघून गेला. आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो तर त्यांनी सांगितलं इथं 108वरती इथं ॲम्ब्युलन्स नाही, तर ड्रायव्हर नाही. तर त्याच्यानंतर मग आमच्यातल्या सरपंचांनी ॲम्ब्युलन्सवरच्या ड्रायव्हरला फोन केला आणि त्याच्यानंतर फोन केल्यानंतर ड्रायव्हर एक 5 मिनिटात ड्रायव्हर उपलब्ध झाला. डॉक्टरांनी सांगितलं पेशंट तुम्ही तुमच्या जिम्मेदारीवरती घेऊन जावा. पेशंट आम्ही आमच्या जिम्मेदारीवरती घेऊन चाललो होतो. पेशंट घेऊन जात असताना जवळजवळ गाडी पुसेगावरून सातारा जायच्या ऐवजी गाडी औंधमार्गे साताराला निघाली. ह्या सातारासुद्धा गेल्यानंतर सातारा सिव्हिललासुद्धा पोचल्यानंतर तिथंसुद्धा योग्य ती उपचार मिळायला पाहिजे होते, ते सुद्धा उपचार वेळेत मिळाले नाहीत. आणि आमच्या आमच्या निष्पाप बालकाचा त्या ठिकाणी जीव गेला. आज जवळजवळ 18 तारखेपासून 23 तारखेपर्यंत जवळजवळ 5 दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही आमचं कुटुंब एवढ्या सगळ्या दुःखातून एवढ्या सगळ्या दुःखाला सामोरं जात असताना प्रशासनानं किंवा आरोग्य खातं असेल किंवा आणखी कुठली यंत्रणा असेल त्या यंत्रणेनं आमच्याकडे गांभीर्यानं बघितलेलं नाही. त्यामुळं आम्ही प्रशासनाचा खेद करतोय.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सनी रविकुमार लोहरा, शिरसवडी.
समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.